हा घे व, घे व प्रिया घे, थंडगार पाणी आहे मस्त. हा, काय ऊन तपून राहिलं बापा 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 बापा, काय ऊन तपून राहिलं. थंड पाणी पिलं म्हणजे कसं कलेजाला थंडक लागते बापा. घे बापा घे, थंडगार पाणी आहे मस्त फ्रिजातलं.
नाही आई, मी आत्ताच पाणी पेली, पाणी आत्ताच पेली मी.
अव घे ना, घे अजून घे. पाणी पिलं पाहिजे प्रिया, पाणी पिलं पाहिजे. पाणी नाही कमी पडलं पाहिजे तुझ्या शरीरात बरं. हं? पाणी कमी नाही पडलं पाहिजे, पाणी पेत जाय भरपूर. पाणी प्याय तशी कंजूसपणा करतो. हं? पाणी पेत जाय ना, भरपूर पाणी पेत जाय, नारळ पाणी पेत जाय. किती पण नारळ आणून पडले आहेत घरात, नारळ पाणी पेत जाय, साधं पाणी पेत जाय. लागलं फ्रिजातलं नको पेत जाऊ, माठातलं पेत जाय साधं पाणी. पण फ्रिजातलं हानिकारक राहते. एखाद्या वक्ती पेलं काही नाही, पण हमेशा नको पेत जाऊ, पण पाणी भरपूर पेत जाय.
हो व प्रिया, ते सासूबाई म्हणतात ते बरोबर म्हणतात, पाणी पिलं पाहिजे. हां, पाणी कमी नाही पडलं पाहिजे शरीरात, जास्त झालं तर चालते पण कमी नाही पडलं पाहिजे. हो नाही, पण आता सध्या ताण नाही आहे नाही मला, मी आताच पेली ना.
जाऊ दे बरं मग माठातलं पेत जाय मग, माठातलं. तसं फ्रिजातलं पिऊ नाही जास्त पाणी.
हो आई, हो आई, ते आंबे आणले त्याचा रस करून बनवून घेऊ का पटकन मग?
आ, बनवून घे ना, बनवून घे, रस बनवून घे. झाला आता रसच राहिला आणि तळण राहिलं काढायचं. म्हटलं जेवायला बसले म्हणजे गरम गरम म्हटलं वाढतो मग भजी. आ, काय होती काकू अजून आलीच नाही बिचारी. हम्म, एक काम कर बरं, शांता काकूला फोन लाव, बहुतेक शांता काकूच्या घरी असतील ते आता.
बरं आई, शांता काकुले फोन लावून विचारतो मग मी. शांता काकुले म्हणतो पाठवून दे काकुले.
हो तसंच कर. हा, भूक लागली की नाही लागली काय माहिती रे. आता लय घरी फिरल्या चहा घ्यायले. हा, चहा पिऊ पिऊ पोट फुगते बाई, त्यांनी भूक नाही लागत.
हो ना आई, हो लावतो मग फोन लावतो मी.
आहे का हो गंगा? ए गंगा, आ माय मोनिका, पद्मा, या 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 या, घे पाणी घे, पाणी पी. आणि मग येईन व, मग येईन. हा मग येईन बाई कुठे गेली? कुठे ठेवलं माईनीले? पार्लरमध्ये. तू येईन पार्लरमध्ये आहे. पार्लरमध्ये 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 कोणाच्या पार्लरमध्ये? निकिताच्या पार्लरमध्ये गेले त्या येईन बाई निकिताच्या पार्लरमध्ये. आणि तेच तुला सांगायला आली मी. तुझ्या येईन बाईनच मला न्यायला लावली. अं, तुम्ही किती सुंदर दिसता, तुम्ही किती चांगला दिसता, मला बी घेऊन चला, मला बी तुमच्यासारखंच करायचं आहे मेकअप, तुमच्यासारखंच मला सुंदर दिसायचं आहे, असं म्हणून मला घेऊन गेली पार्लरमध्ये. मला मला तिने न्यायला लावलं. मग पण मी तुला सांगायला आली, म्हटलं गंगाच्या कानावर टाकेल बरं राहते.
अरे बापा देवा देवा देवा, शोभते का चित्रलेखाले हे इवायच्या गावात आली नखरे करून राहिली. अरे बापा बापा, नाही नाही नाही, तिले तुम्ही घेऊन या बाई, घेऊन या तिले. माय दिर नाही काय लय खतरनाक स्वभावाची आहे बरं, तिले बोलतीन ती, तिले असं काहीच आवडत नाही.
<laughs> हो ना इनबाई, पण आता काय करा, त्या ते बाई घरी गेली होती पार्लरमध्ये जायला. आता उलचक लेकरू बी नाही आहे, नाही मग नाही करता येत एवढी मोठी बाई, आणि घेऊन जावं लागलं मला. आता काय करू? अं, गंगा तिकडे आहे तू येईन बाई. ओ my, कशी पागल बाई आहेस हो तू, मला पहिले सांगायला नाही तर पाहिजे काय? अं, सांग बाई, चाल तिला त्याला घेऊन येऊ आपण, चाल बरं.
चाल ना मग, चाल चाल. अं, पिया मी अं, जातो बाई, काकूला आणतो. हा अं, ते ते तू रस रस आंब्याचा रस करून ठेव.
हो आई, हो हो, जा तुम्ही जा.
अं, चाल मग, चाल चाल चाल, लवकर लवकर चाल मग.
हं, पहा काकू पहा, जमलं की नाही?
आ, <laughs> झक्कास, एकदम मस्त. हं, खरंच हे बाय, ते लय उपकार. मी तर वैकूच नाही राहिली ना, मी वैकूच नाही राहिली. मी तुला तरणी ताटे जवान पोरगीच आहे मीरा, अठरा वर्षाची. खरंच ना, किती सुंदर दिसून राहिली मी. ते मणका कुठे काढली माया पुढे? हा, मी म्हटलं तरी मी लय सुंदर आहो दिसायले. हा, खरंच. <laughs> आता मला वैकीनच नाही कोणी. <laughs>
हो काकू, खरंच तुम्ही खूप सुंदर दिसून राहिल्या.
अरे बापरे बापा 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 बापा, काय होय ही इनबाई? बाप्पा बाप्पा, तुम्हाला तर ओळखलंच नाही बाप्पा मी, आम्हाला तर शॉकच लागला बापा. बाप्पा रे बाबा, तुम्ही इनबाईच होय ना? बाप्पा रे बाप्पा बाप्पा. गंगा गंगाबाई आता काही जेवत नाही बाई, इन इवायली ना आता तर इन झाली नाही तर नाही इवाय झाला म्हातारा. खरंच काय <laughs> इन बाई <laughs> दिसून राहिली की नाही मी सुंदर? हा, मग सुंदरच आहे मी दिसायले. हा, मग <laughs> फक्त मीरा येत नव्हती चांगली म्हणून. पण खरंच तुमच्या गावातली बाई पार्लरवाली लय चांगली आहे बापा. आता तर मला तर वाटते दरवेळी येत जा तुमच्या गावात. किती सुंदर करून टाकलं हिनं मध्ये. निकिता काय होय माय बाई, निकिता होय?
अ, काकू आता मग त्यांना जसं म्हटलं तसं मी करून दिलं बा. अं, मग काय करू मी?
हो बापा हो, तुझी काय गलती आहे बापा, तू धंदा घेऊन बसेल आहेस. अन चला बापा घरी चला बापा, येईन बाई आता चला आता घरी. लय बापा तुम्ही मनमानी केली बापा, जे करायची होती ते केलं तुम्ही, जे नव्हतं करायचं ते केलं. आणि चला बापा आता घरी तरी चला.
हो चला ना. <laughs> मला तर वाटते कधी दाखवतो तुम्ही आणि कधी नाही घरातले सगळे इले. प्रियाच्या काका तर लयच खुश होतील मला पाहून. अ, काकू माझे पैसे झाले बरं, अ, साडेतीन हजार रुपये झाले.
बाप्पा माय बाई, काय होय माय बाई, साडेतीन हजार. गंगा तू येईन चांगलीच रंगेला आहे बिचारी, ते इवायला पुरा चुरा लावला त्या येईन. साडेतीन नाही पाच हजार रुपये घे तू मग. <laughs> कसं थोडं त्या केलं मले. हम्म, किती सुंदर दिसून राहिली मी.
अ, नाही काकू, जेवढे झाले माझे तेवढे द्या, शिल्लक नाही पाहिजे.
आवा घे ना घे, मी तुले माया खुशीनं देऊन राहिली, घे.
मस्त आहे बाई बा. हा आमराई एकदम मस्त आहे, झकास. लटपट लटपट आंबे लागेल झाडाले. होय होय बा, देवाची कृपा आपल्यावर, <laughs> देवाची कृपा आपल्यावर. अरे बाई सुनबाई, अ, प्रिया बाई, हो बाई, ताट वाढ ना बाई, काका आले. चला बा, हातपाय गीत पाय धुवून घ्या, चला जेवण करून घेऊ, भूक लागली असेल ना. हो हो, जसं आजाबाई बा आले असते म्हटलं. त्याची काही वाट नका बघू आता. तो आता एकदा गेला की रात्री संध्याकाळी घरी येते, दोन्ही पोरं माय ते दिवटच तसे आहेत बापा, काय करा. हो बरं बरं, असं असं हो. आता आम्ही निघतो म्हटलं बापा आज, हा जेवण केल्यावर निघतो आम्ही संध्याकाळीच. राहून जा ना हो, राहून जा ना आता, राहून जा आता. हा नाही नाही, म्हणता म्हणता तीन दिवस झाली बापा तुमच्या घरी. हा आता निघतो निघतो आता.
हा बाबा, हा तुम्ही बोलावलं बाबा, आवाज दिला तुम्ही.
ओ बाई ओ ताटं वाढणं बाई, ताटं वाढणं, भूक लागली ना काकाले आता, ताटं वाढ. आणि ते तुझी सासूबाई कुठे गेली? सासू कुठे गेली तुझी?
अं, बाबा आई क- काकूला बोलायला गेले. माझे काकू अं, तिकडे गेली ना गावात, गावात गेली ना सरांच्या घरी चहा पाणी नाश्ता होतं. अं, खूप वेळ सकाळपासून गेलेली आहे, आता अजून आलीच नाही. काकूला बोलवायला गेलेली आहे आई.
अजून आलीच नाही का ते? काय बा बरोबर काय बाबा या बाईले समजतच नाही बाबा. कुठे कुठे गेलं की हिंडा फिरा काय इन बायाचं गावानं अशी इन हिंडते काय? अरे वा बाई बे माणूस की बाबाच बाई आहे ही. काय बोला बाबा आता इवायच्या घरी या बाईले काय बोला.
अं, नाही काका, नाही काका, तुम्ही जेवण करून घ्या, मी ताटं लावते.
हो हो बाई ताटं लाव ताटं लाव.
या येईन बाई या.
अं, येईन बाई हो, काकू काकू तू काकू तू हे काय केलं काकू?
<laughs> ती ओळखली नाही की नाही मला प्रिया? प्रिया मी कशी दिसून राहिली व दिसून राहिली की मी साजरी नाही तर मी
माय बाई काय झालं माझ्या चित्रलेखाले? केस काळे आणि ते केस कापले. माय बाई चित्रलेखा, माय बाई काय करून आली माय हा अवतार व?
मोठ्या बाई तुमचा काळ जुना होता, आता नवा काळ आहे. नवा काळ नवीन राज्य, नवा गडी नवा राज्य. <laughs> हा, आता कसं आहे माहितीये का, आता असंच राहतात मग. आता असं अं, पांढरे फटक केस माय बाई भूतनीवानी, आणि असं कोणी राहत नाही बापा आता. <laughs> आता तुम्ही पाहिलं नाही का, आता बुडं कोणी दिसतच नाही. मी तर म्हणतो <laughs> प्रियाच्या काकाई म्हणतो, अजी म्हटलं तुम्ही घ्या केस काय करून, मस्त पार्लरवाली आहे ते. <laughs> पण माणसाचं करते की नाही हे नाही माहीत बापा मध्ये. <laughs> मी दिसून राहिली की नाही साजरी? <laughs> अशी दिसून राहिली जसं की पहिले नवीन नवीन लग्न करून कशी आली होती की मी नवरी तशीच दिसून राहिली आहे की नाही? कमाल आहे बापा या बाईची, खरंच कमाल आहे बापा. मी काहीच माणूस नाही बापा या बाईले.
कोण दिली हे सल्ला तुला? हा कोण दिली हे सल्ला? नाही सल्ला दिली कोण हे असे ढोंगडे करायची?
अजी अजी ते मोनिका नाही का ती या गावातली मास्तरची बायको मास्तरीन, ते बोलली साजरी दिसते, तिचं पाहून केलं म्या. <laughs> चांगली दिसू राहिली की नाही पण आता शोभत नाही पण तुम्ही मले, मी आता नाही शोभत तुम्ही मले. तुम्ही असे पांढरे फटक पण मी अशी मायकेचं काय शार, मी नाही तुर्री पोरगी. लोक म्हणतील की तुमची बायको होय का पोरगी होय. <laughs>
काय सांगा बापा या बाईले बिओकल्या मनाची. नाही, काय बोला आता या युवा युवा देखत काय बोला आता. जरा अंदर या खोलीत ये बरं तू.
आता माय काय म्हणता की तुम्ही मला? <laughs> अहो, अंधाराच्या खोलीत बोलावते बा. काय म्हणता की चांगलं लागते का? काय म्हणता?
आई आता काही करू नाही आहे ना तू, काका तर काकूला चांगले बोलतात. हो ना माय बाई.
असे बापा ही प्रियाची काकू गाव एवढी मोठी बाई असून साराण्याची अक्कल नाही या बाईले. हा तिने की त्याच्या ब्युटी पार्लर मध्ये गेली न काय अवतार करून आली.
तुला नाही समजलं गंगा, तुला समजलं नाही काय केलं त्या बाईचं, काय केलं? आणि बाई बोल राग आला. काही काही आपलं करत राहतं तिच्या गावात, ते काही करू, पण आपल्या गावात असं असं ताल आपल्या गावात चांगलं लागते काही?
आता आता मंगेशचे बाबा तुम्ही मला काय लय बोलून राहिले? मी म्हटलं का त्या बाईले ब्युटी पार्लर मध्ये जाय, मला काहीच माहित नाही. मी त्या बाईले सोडून आली. ते का लहानशी पोरगी होय का ते मागे मागे हिंडू मी? एवढी मोठी बाई होय ना ती, अक्कल नाही का तिले? मी त्या बाईले सोडून आली आणि घरी आली, स्वयंपाक करतो म्हटलं, प्रियाची घाण होईन म्हटलं. मला काय माहित मी आल्यावर ती बाई असं असं चाल करीन माया मांग. हा त्या बाईले अक्कल नाही आहे काय? अहो ना कुठे आलो, काय आलो, कोणाच्या घरी आलो, कोणाच्या गावात आलो, कोणाच पाहिलं तसंच करते ती बाई, एवढी मोठी बाई बयकली.
आता मला तुम्ही मारून खाऊन राहिले वा, एवढे चांगले मी दिसून राहिले, मला मारून खाऊन राहिले तुम्ही. इवायच्या गावात मला मारता.
अव बिअकल्या थुत्राची, तुला एवढी तुला एवढी माझ्या इज्जतची पडली होती. इवाच्या गावात माझ्या नाक कापून आली ना तू, इवाच्या गावात माझ्या नाक कापून आली तू, मग बेइज्जती केली तू मला तोंड धरून मला कुठं दाखवायले. असं ढंगळे करते का म्हातारपणी? तू वय काय ढंगळे करायचं? ते ब्युटी पार्लरमध्ये गेली आणि केस काय करून आली, हे तुला आपल्या गावात नाही करता आलं काय? व इवाच्या गावात इवाय देखत चालली मटकत मटकत. बिअकल्या वानाची तुला अक्कल आहे की नाही काही?
काय झालं मग, काय केलं मी असं? तुम्ही तर मला एवढे बोलून राहिले, फक्त केस काय केले आणि चेहरा धुतला, मग काय झालं? सगळ्याच बाया करतात, मी केलं तर काय पाप केलं का? मी पाप केलं?
पाप केलं काय, पाप केलं काय करून राहिली मोठी? अहो आपण कुठे आलो, काय आलो, कोणाच्या घरी आलो, काय साठी आलो, इतका विचार तर डोक्यात पाहिजे की नाही तुया? हा त्या युवा युवा देखत मला किती खाली मान घाला लागली.
काय होते मग, काय होते? काही होत नाही. आलं काळ आहे, जुना काळ थोडी नाही.
काय नाव आहे? तू थोडी नवी आहेस, तू जुनी आहेस ना. चालली मोठी, तू शोभते काय हे?
एवढ्यासाठी मला मारलं.
एवढंसं काय का हे? मला तर वाटलं तुझ्या ज्यूस घेऊन घ्या, ज्यूस घेऊन घ्या, थांब तू आता.
मला मारून राहिला माणूस, मागच लागला. मी केस काय केले तर काय पाप केलं मी? मला हिवाच्या गावात दूर राहिला.
हा पकडलं. लय वेळची इकून तिकडे तिकून इकडे इकून तिकडे करून राहिली.
हाव सोडा ना मले, मी काही पाप नाही केलं, मला मारू नका ना. मोठ्या बाई तुमच्या देराले सांगा ना, मला मारून राहिले ना. उमाकांत सोपते का तुम्हाला हे? आपण युवाच्या घरी युवाच्या गावात आलो ना, आपण तिथे चित्रलेखाले मारून राहिले.
वहिनी पाना काय ताल करून आली पाना ते, अ काय काय ताल करून आली ते? माय नाक कापलं, नाक कापलं तिने युवाच्या गावात माय नाक कापलं तिनं. मध्ये तर तिचा ज्यूस घ्या वाटून राहिला वहिनी आता.
काका जाऊ द्या काका, आता झालं गेलं, जाऊ द्या आता, कशाला काकुले मारून राहिले आता? काय मारून काय होणार आहे आता?
बाई प्रिया, पण तुझ्या घरी तुझ्या सास सासू सासरे काय म्हणतील बाई? तुला वचकून देतील ते, म्हणतील ती काकू कशी आहे, हा कशी आहे तू काकू.
नाही काका, माझ्या घरी काही म्हणत नाही सासू सासरे, काही म्हणत नाही. जाऊ द्या आता, मारू नका काकुले. उमाकांत राहू द्या आता, मारता ते लढते अजून तमाशे दिसतात. जा बापा जेवण करा आणि चालले जा बापा घरी.
वहिनी मी जेवणही करत नाही, मी तसाच घेऊन जातो या बाईली.
काका स्वयंपाक केला ना, माझ्या सासरे जेवायचे थांबले, जेवण करून जातात, चांगलं नाही वाटेन ते.
कान पिरगडला वहिनी म्या, कान पिरगडला आता. या या बाद मी कधीच आणणार नाही या बाईली, कधीच आणणार नाही माया सांगू.